नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. शंभर शिक्षक क्लब ऑफ जालनाच्या वतीने जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा राजूर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष भीमाशंकर दारुवाले यांचा सत्कार. शंभर शिक्षक क्लब ऑफ जालनाच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण व विशेष कार्य करणाऱ्या आदर्श शिक्षकांचा व शाळांचा गौरव सत्कार दरवर्षी करण्यात येतो. याही वर्षी शंभर शिक्षक क्लब ऑफ जालनातर्फे महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षकांचा शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्वांना सत्कार करण्यात आला. श्री क्षेत्र राजूर येथील रुद्राणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा राजूर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमाशंकर दारुवाले यांची विद्यार्थ्याप्रती असणारी तळमळ, स्वखर्चाने राजूर येथील जिल्हा परिषद शाळा डिजिटल बनवण्याचा खूप छान प्रयत्न केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच राजूर अर्बनचे अध्यक्ष कैलास गबाळे यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांनाही सन्मानित करण्यात आले. यावेळी शिक्षणाधिकारी मंगला दुबे, मनपा आयुक्त संतोष खांडेकर, उपशिक्षणाधिकारी श्याम देशमुख, गट शिक्षणाधिकारी रोहित जोशी, डॉक्टर विशाल तायडे, शंभर शिक्षक क्लब ऑफ जालन्याचे अध्यक्ष राजाभाऊ मगर, निवड समितीचे अध्यक्ष आर आर जोशी, वाघमोडे सर आदींची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.